मी सहा महिन्यापूर्वी अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली या महायुतीला पाठिंबा दिला आणि त्यानंतर तिन्ही पक्षांनी ठरवलं की येणाऱ्या लोकसभेला आपण फक्त वरचे नेतेमंडळी एकत्र येऊन चालणार नाही, खालचे कार्यकर्ते ज्यावेळा एकत्र येणार नाहीत तोपर्यंत आपण निवडणुका आपण सामोरं जाऊ शकणार नाही. आणि म्हणून अनेक जे गैरसमज असतील ते दूर व्हावेत आणि एकोपा वाढावा आणि येणाऱ्या लोकसभेसाठी आपण चांगल्या पद्धतीनं सामोरं जावं या एका कारणासाठी हे मेळावे राज्यभर आज मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला घेण्याचं ठरवलं. आणि आज तुम्ही बघितलं असाल तिन्ही पक्षाची सगळी नेते मंडळी आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथं उपस्थित होते. मला वाटतं येणाऱ्या लोकसभेमध्ये कोल्हापूरच्या दोन्ही जागा, आपल्या राज्याच्या अठ्ठेचाळीस जागा आणि चारशे पाच या देशाच्या जागा नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकून दाखवू असा विश्वास या आज मेळाव्याच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी दिलेला आहे.
खरं तर हातकणंगले मतदारसंघामध्ये हातकणंगले मतदारसंघामध्ये विशेष करून राहुल आवाडे यांच्या उमेदवारीची चर्चा जास्त दिसते.
खर तर दोन जागांपैकी एक जागा जी आहे,
नाही, मला त्याचं काय माहिती नाही, परंतु ज्या दोन आता एकनाथ शिंदे गटाचे आहेत त्यांना द्यायचं हे वरती ठरलेलं आहे.
राष्ट्रवादीने मागणी केली. काय नेमका आजच्या या स- महायुतीच्या माध्यमातून नेमका आता स- कार्यकर्त्यांना आणि काय नेमका संदेश आहे?
नाही नाही माझं मत आहे की आता नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात जे काम केलेलं आहे ते जनतेपर्यंत घराघरात पोचवणं आणि त्यानिमित्ताने पुन्हा येणाऱ्या या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीच या देशात उत्तम कारभार करू शकतील आणि हा देश महासत्ता बनवू शकतील असा लोकांच्यापर्यंत आपण नागरिकांनी कार्यकर्त्यांनी जाण्याची आवश्यकता आहे.
खरं तर एका बाजूला राहुल गांधींची आज भारत न्याय यात्रा सुरू होते, तर दुसऱ्या बाजूला मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. पंचावन्न वर्षाचं नातं त्यांनी तोडलंय.
नाही, ह्या पद्धतीचा काँग्रेसबद्दल अनेक अनेक सगळे कार्यकर्ते आज व्यासपीठावर सगळे बघितले तर पूर्वाश्रमी सगळे काँग्रेसच आहेत ना, म्हणजे काँग्रेसला कार्यकर्ते टिकवता आले नाहीत, योग्य पद्धतीनं त्याला हे करता आलं नाही आणि घराणेशाही केल्यामुळं हे सगळे आता कार्यकर्ते, आता तुम्ही पहिली लाईन आमची बघितली तर दोन तीन लोक सोडले तर सगळे आम्ही काँग्रेसवासीच होतो.
काँग्रेसचं संघटन अजूनही चुकते असं वाटतं.
आता चुकते का नाही हा बरोबर नाही. आता आम्ही जिथं आहे तिथं व्यवस्थित राहणं हे आमचं काम आहे.
पण साहेब, इंडिया आघाडीमध्ये जे काही मतभेद आहेत किंवा खरगे साहेबांना अध्यक्षपद म्हणा किंवा सचिवपद नितीश कुमार सुद्धा घ्यायला तयार नाहीत, तो जो काही विस्कळीतपणा आहे त्यामध्ये.
लोकसभेसाठी लोक
तो राहणारच, कधीही एकमत होणार नाही. दहा पन्नास पक्ष आल्यानंतर कशा एकमत होईल?
नाही, लोकसभेसाठी एवढ्या ठामपणे सांगितले की आम्ही एकत्र राहणार, हे विधानसभेत राहणार काय चित्र असं?
शंभर टक्के राहायलाच पाहिजे.
पण दृष्ट लागावी असं स्टेज आज म्हणलं.
हो, दृष्ट लागावी असं आहे आणि कोणाची दृष्ट लागू नये. काजराजी बोला की.